नंदुरबारमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. पहाटे 6 वाजता इयत्ता दुसरीचा विद्यार्थी नेहमीप्रमाणे शाळेत जाण्यासाठी तयार होत होता. मित्रांसोबत मजा मस्ती करत मिळून अभ्यास करणार असं त्याचं रोजचंच ठरलेलं होतं. मात्र या दरम्यान काय घडलं पुढे पहा. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याविषयी अधिक वृत्त असे की नंदुरबार तालुक्यातील लोय गावात एका एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत आश्रमशाळा असून आश्रमशाळेतील निवासी विद्यार्थी मनोहर कालूसिंग वसावे हा गुरुवार दिनांक 29 रोजी सकाळी मृत अवस्थेत आढळून आला. त्याचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. पहाटे सुमारे अंदाजे 6 वाजेच्या दरम्यान मनोहर या विद्यार्थ्यावर वन्य प्राण्याने हल्ला केला. मनोहर जखमी असल्याबाबत चौकीदार यांनी मुख्याध्यापक माळी यांना कळवले. माळी यांनी पाहणी केली असता विद्यार्थ्याच्या गळ्यावर दुखापत होऊन रक्तस्राव सुरू होता. त्यामुळे तातडीनं विद्यार्थ्याला शासकीय रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मयत झाल्याचे घोषित केले. त्याच्यावर बिबट्यासारख्या हिंस्र प्राण्याने हल्ला करून चिमुकल्याला ठार केल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. हल्ला करणारा प्राणी बिबट्याच आहे का याची खात्री करणं सुरू आहे.